परिस्थिती काळजी करण्याजोगीच आहे आत्ताची. विधानसभेचे निकाल अनपेक्षित होते, हे केवळ विरोधकांसाठी नव्हे तर सत्ताधाऱ्यांच्यासाठी सुद्धा ते निकाल तसे अनपेक्षितच होते. त्याच्या बाकीच्या तपशिलात मी काही जाणार नाही, कारण त्याच्यात निवडणूक आयोगाचा जो रोल आहे, ई व्ही एम मशीनबद्दलची जी मतं आहेत ती सगळी आता त्याच्यावर भरपूर चर्चा झालेली आहे. आणि त्याच्यात निवडणूक आयोगाचा म्हणजे माझं स्वतःचं मत आहेच हे की निवडणूक आयोग अत्यंत पक्षपातीपणे वागलेला आहे, वागतो आहे आणि त्याच्यामुळे लोकशाही संशयाच्या भोवऱ्यात सापडते. परंतु ते मुद्दे आत्ता चर्चेत न आणता सुद्धा महाराष्ट्रामध्ये इतकं मजबूत बहुमत मिळ मिळाल्यानंतर म्हणजे साधारणपणे कुठल्याही सरकारची आणि सरकारच्या प्रमुखाची अशी ल संसदीय लोकशाहीत असंच एक मानस असलं पाहिजे की बा आपल्याला एवढं मोठं बहुमत मिळाले तर आता आपण या बहुमताचं तून काहीतरी कल्याण करून दाखवूया. विरोधक नाही आहेत, म्हणजे नाहीतच विरोधक, तसे कायदे बनवायलाही त्या विरोधकांची अडचण नाही आहे, योजना राबवायला त्या विरोधकांची अडचण नाही आहे. तर असं असताना सुद्धा मागच्या दोन चार महिन्यामध्ये या राज्यामध्ये ज्या घटना घडतायत ते या बहुमताचं या सरकारला काहीच कौतुक नाही आहे अशा वाटावाशा आहेत. त्याची मला माहीत नाही, म्हणजे त्याचे दोन कारणं असू शकतील कदाचित, की या पद्धतीचं निवडणुका जिंकण्यासाठीचं जे द्वेषाचं राजकारण या समाजात रुजवण्यासाठी ज्या संघटनांची मदत घेतली त्या संघटना आता यांच्याच आवाक्यात राहिलेल्या नाहीत काय, असं एक मला शंका आहे त्याच्यातली की यांचा उपयोग करून घ्यायचा होता पण आता त्या आवाक्यात नाहीत की काय, एक. आणि दुसरं, सत्तेत बसलेले जे तीन पक्ष आहेत त्यांची आपापसातली कोऑर्डिनेशन झालं म्हणून किंवा समन्वय म्हणून, हा समन्वय निश्चित आज संशयास्पद आहे. त्याच्यामुळे जे घडतंय त्याच्यात विरोधकांचा म्हणजे विरोधक इतके हतबल आहेत आणि आपण विरोधक आहोत की नाहीत हेही विरोधकांनी अजून ठरवलेलं नाही. म्हणजे माझा विरोधकांच्याबद्दल हा आक्षेप आहे की आपण विरोधक आहोत की नाहीत हेच त्यांच्यातल्या अनेकांनी अजून ठरवलेलं नाही आहे. अशा काळामध्ये इतकं या सरकारसमोर अडचणी येत आहेत, ह्या अडचणी येत आहेत त्याचं कारण काय? त्याचं कारण कुठंतरी त्या सरकारच्या तीन पक्षातला असलेला समन्वय किंवा त्या तीन पक्षांच्या मध्ये सुद्धा सत्तेसाठी असलेली जी रस्सीखेच आहे त्याच्यामुळेच हे सगळे घडतंय असं माझ्यासारख्याला अभ्यास करणाऱ्याला असं वाटतंय, कारण विरोधक तर काही कुठं नाहीतच आहे. पण या सगळ्यातून जे घडतंय ते महाराष्ट्रातल्या नागरिकांच्यासाठी मात्र अतिशय भविष्यासाठी त्रासदायक आहे. म्हणजे मी मध्यंतरी म्हणजे दोन वेळेला, एकदा तेलंगणाच्या निवडणुका होण्याच्या आधी आणि तेलंगणातल्या निवडणुका झाल्यावर हैदराबादला जाऊन राहिलो होतो.
आणि जर तिथं तुम्ही जर गेलात ना, तिथं इतक्या नव्यानं I T sector नव्यानं उभं राहिले, फार्मा कंपन्यांचं एक हब स्वतंत्रपणे तिथल्या सत्ताधाऱ्यांनी उभं केलेलं आहे. आणि एवढंच नव्हे तर बायोटेक या म्हणजे M S C micro microbiology, biotechnology असे शिकलेल्या मुलांच्यासाठी एक जिनोम व्हॅली असा एक प्रोजेक्ट हैदराबाद सरकारने सुरू केला आहे, जिथे एका दहा किलोमीटरच्या परिसरामध्ये जवळजवळ पंचेचाळीस कंपन्या आहेत. आणि मी तिथे जेव्हा फिरलो तेव्हा तिथे मला तीस चाळीस, माझं कारण वैयक्तिक होतं, माझी मुली मुलगी तिथं जाणार होती आणि ती नव्या राज्यात जाते म्हणून मी गेलो होतो. तर तिथे त्या कंपनी तीस चाळीस टक्के मराठी बोलणारे तरुण नोकऱ्या करतात. याचं कारण मागच्या काही वर्षात महाराष्ट्रामध्ये रोजगार देण्याच्या अनुषंगानं कुठलाही नवा प्रकल्प मोठा उभा राहिलेला नाही, किंबहुना जे आहेत तेच प्रकल्प निघून गेले. माझी मुलगी ज्या कंपनीत नोकरी करते आता हैदराबादमध्ये, ती कंपनी एक दोन हजार वीस सालापर्यंत पुण्यामध्ये होती. म्हणजे माझ्यासारख्याला असं वाटतं ना की ती पुण्यात असती तर माझी मुलगी पुण्यातच राहिली असती, पण ती दोन हजार वीस साली ती पुण्यातून हैदराबादला गेली. अशा अनेक कंपन्या आहेत. दुसऱ्या बाजूला शेतीच्या संदर्भामध्ये काय आहे ती तुम्हाला माहिती, म्हणजे मी त्या फार तपशिलात मी नाही जाणार, परंतु मोठ्या प्रमाणावरती शेतीचं म्हणजे शेतकऱ्यांची आज अडचणी आहेत, रोजगार नाही आहे तरुणांच्या सोबत, त्यांना बाहेरच्या राज्यात जावं लागते. आणि हे सगळं असताना मिळालेल्या बहुमताचा उपयोग करून शेतीच्या सुधारणेवरती नवे रोजगार निर्माण करण्यासाठी बरंच काही करता आलं असतं, पण ते का होत नाहीये? म्हणजे मी जरी विरोधक मी विरोधक आहे, म्हणजे मी निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार केलेला आहे, त्याच्यातल्या काही उमेदवारांचा प्रचार मी का केला याची मला आज खंत आहे, हेही सांगतो मुद्दा, मला खंतही आहे की मी उगीच यांचा प्रचार केला, पण मी होतो मागे. तर असं असलं तरी देवेंद्र फडणवीस अभ्यासू तर आहेतच, देवेंद्र फडणवीसांना बहुमत मिळाले, त्यामुळे कोणाही एक माणूस म्हणून विरोधक असणार कोणी कोणाही माणसाला असं वाटणार की अरे मला सत्ता मिळाली, मला मजबूत बहुमत मिळाले, मी आता काहीतरी करून दाखवतो, मी असं काहीतरी करून दाखवतो की पुढच्या दहा वर्षात माझ्या सरकारने हे केलं याची नोंद घेतली जाईल. पण तसं काहीतरी होण्याच्या ऐवजी विनाकारण औरंगजेबाचा मुद्दा काढायचा, विनाकारण मुस्लिम द्वेषाचे वेगवेगळे मुद्दे करायचे. म्हणजे आता मुस्लिम द्वेषाच्या मुद्द्यावरती माझ्यासारख्याला तर नक्की बोलायचा अधिकार आहे, तुम्हाला सांगतो. तुम्ही सगळे कराडमधले आहात आणि मी मुद्दाम माझ्या आयुष्यातली एक महत्त्वाची घटना सांगतो. मी त्यावेळेला एकोणीसशे शहाऐंशी सालची गोष्ट आहे, मी विद्यार्थी होतो, म्हणजे आजच्यासारखी समज पण नव्हती. त्यावेळेला राजीव गांधींनी जे शहाबानो केसनंतरचं मुस्लिम महिला विधेयक आणलं होतं की मुस्लिम महिलांना I P सीच्या एकशे पंचवीसाव्या कलमातून वगळावं, म्हणजे त्याचा अर्थ असा होता की मुस्लिम महिलांचे घटस्फोटाचे खटले I P सीनुसार होणार नाही, ते शर्यतनुसार होतील.
आणि मुल्ला मौलवींनी त्याच्या आधी मोठा दबाव निर्माण केला होता. अहो, मी विद्यार्थी असताना मी इथल्या तहसीलदार कचेरीसमोर राजीव गांधींच्या त्या बिलाची होळी केलेली आहे की तुम्ही मुल्ला मौलवींच्या दबावामध्ये येऊन, त्यांच्या ह्याच्यात येऊन तुम्ही मुस्लिम महिलांच्यावर अन्याय करताय, त्यांना शर्यतमध्ये तुम्ही ढकलू नका. पण आम्ही त्या मुद्द्यावर काम करणारी माणसं आहेत. मुस्लिम सत्यशोधक मंडळाच्या स्थापनेमध्ये असलेली आम्ही माणसं आहोत. मुस्लिम समाजानं धर्माचा धर्माची सार्वजनिक मर्यादा कुठली आणि वैयक्तिक मर्यादा कुठली हे मुस्लिम समाजानं ठरवण्याची गरज आहे, याच्यावरती आम्ही बोलणारी माणसं आहेत.
येतो येतो आलेत का? येतो येतो
पण याचा अर्थ मढीच्या यात्रेमध्ये मुसलमान व्यापाऱ्यांनी येऊ नये असा ठराव ग्रामपंचायतनी करायचा, हे घटनाविरोधी ठराव आहे.
येतो, आलेत. पाच सहा जणांनी येतो, झाल्यानंतर येतो. पन्नास मिनिटं.
तो ग्रामसभेला प्रचंड अधिकार मिळावेत ही लढाई सुद्धा आपण लढतोय.
तयार आहेत, बापूला तयार पन्नास मिनिटात येतो.
त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती, चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती की ग्रामसभेला अधिकार असावेत, ते अधिकार आज दिले जात नाहीयेत. विशेषतः पेसा अंतर्गत ज्या आदिवासी ग्रामपंचायती आहेत त्यांचे तर सगळे अधिकार आज काढून घेतलेत. पण याचा अर्थ मढीच्या ग्रामसभेला अमुक एका समाजाच्या विरोधात ठराव करण्याचा अधिकार महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियममध्ये सुद्धा नाही आणि संविधानात सुद्धा नाही.
जायचं.
मग कशासाठी हे सगळं करतायत मला समजत नाही. म्हणजे म्हणजे ठीक आहे, मुसलमानांच्या बद्दल तुमचे काय आक्षेप आहेत, काय माझं माझं म्हणणं असं आहे की मुसलमानांच्या बद्दल तुमचे काही आक्षेप आहेत तर मुस्लिम समाजानं समाजामध्ये काय बदल व्हायला हवेत ह्याचं काही तुम्ही बनवलंय का कार्यक्रम, काही केलाय का संवाद? संवाद केला तर होईल ना, ते आम्ही करतो. पण नुसतं मुस्लिमांच्या विरोधात द्वेष सगळा पसरवायचा आणि मग जाऊ दे, मी त्याच्यात अधिक तपशिलात जाऊ. माझा कन्सर्न हा आहे की या देशात राज्यातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध नाही आहे. बोललोच आहेत आपण. भारताच्या संविधानासमोर अनेक जे वेगवेगळे चॅलेंजेस आहेत ते अलीकडच्या काळात संविधानाचं जे फेडरल स्ट्रक्चर आहे, संघराज्यवाद हे संविधानाचा गाभा आहे. म्हणजे जे ते सर्वोच्च न्यायालयाचा एक निर्णय ना की पार्लमेंटला संविधानाचा गाभा बदलता येणार नाही. मग संविधानाचा गाभा काय काय, तर संसदीय लोकशाही हा गाभा आहे, मूलभूत अधिकार हा गाभा आहे, तसं संघराज्यवाद हा पण गाभा आहे.
बरोबर.
या संघराज्यवाद हे जे संविधानातलं तत्व आहे त्याच्यासमोर एक मोठं चॅलेंज येत्या काळात येऊ घातलेलं आहे.
मतदारसंघ
त्याच्यातले तीन हा तीन मुद्दे मतदारसंघात पण तीन मुद्दे त्याच्यात. पहिला मुद्दा ज्याचे सर्वोच्च न्यायालयाने मधल्या काळात उल्लेख केला होता की जिथे जिथे विरोधी पक्षाची सरकार आहेत तिथले राज्यपाल विरोधी पक्षांना कामच करू देत नाही. म्हणजे तामिळनाडू असेल, केरळ असेल, महाराष्ट्र पण होतं त्यावेळेला, नंतर पंजाब आहे आणि दिल्लीचे नायब राज्यपाल, या सगळ्या राज्यांच्या राज्यपालांचा उल्लेख करून सर्वोच्च न्यायालयाने हे सांगितलं की तुम्ही लोकांनी निवडलेल्या सभागृहानं म्हणजे विधानसभेनं मंजूर केलेल्या कायद्यावरती जर तुम्ही वर्ष वर्ष बसत राहा बसून राहत असाल, त्याच्यावर निर्णय घेणार नसाल राज्यपाल म्हणून, जो अधिकार नाही आहे राज्यपालांना.
हो, होतं की.
हम्म.
संविधान असं सांगतं की लोकसभा म्हणजे राष्ट्रपतींच्या बाबतीत पण तेच आहे की संसदेनं मंजूर केलेला कायदा जर राष्ट्रपतींना योग्य वाटला नाही तर राष्ट्रपती तो एकदा माघारी पाठवू शकतात.
दोन
पण जर संसदेनं पुन्हा तोच मंजूर करून माघारी पाठवला तर राष्ट्रपतींनी त्याच्यावर सही करणं हे बंधनकारक आहे.
हं.
तसंच राज्यपालांचं पण त्या मुद्द्याला धरून सुप्रीम कोर्टानं कठोर शब्दात कानउघाडणी केलेली आहे की विरोधी पक्षांच्या सरकारांना कामच करू द्यायचं नाही, असं जर राज्यपाल करणार असतील तर मग संघराज्य हे गाभा राहणार कसा नाही आणि देश एक राहणार कसा, हा एक मुद्दा आहे. दुसरा मुद्दा असा आहे की दक्षिणेकडच्या राज्यांनी मागच्या काही वर्षात लोकसंख्या नियंत्रणाच्या आघाडीवरती मजबूत काम केलेलं आहे आणि दक्षिणेकडच्या राज्यांची लोकसंख्या त्यांनी नियंत्रणात ठेवलेली आहे. उत्तरेकडच्या राज्यांची लोकसंख्या ही नियंत्रणात त्यांनी ठेवलेली नाही. मी उत्तरेकडच्या आपल्या नागरिकांच्या विरोधात बोलत नाही, ते आपलेच आहेत, ते भारतीयच आहेत, परंतु तरीसुद्धा देश एक म्हणून पुढे जर चालायचं असेल तर जी एस टीच्या मार्फत जो रेव्हेन्यू केंद्र सरकारला मिळतो त्या रेव्हेन्यूचं वाटप जेव्हा केंद्र सरकार पुन्हा राज्यांच्यामध्ये करतं तेव्हा लोकसंख्या हा निकष मानला जातो.
बरोबर.
आणि तुम्ही जी एस टीची सगळी आकडेवारी बघा की केरळ, तामिळनाडू, कर्नाटक, अगदी ओरिसासुद्धा, महाराष्ट्र, गुजरात इथपर्यंतची जे राज्य आहेत हे मोठ्या प्रमाणावरती जी एस टी देत आहेत आणि त्याचं वाटप करताना मात्र लोकसंख्येचा निकष पाळून त्याच्यातला मजबूत मोठा हिस्सा हा उत्तरेकडच्या राज्यांना जातोय. खालच्या दक्षिणेकडच्या राज्यांना जी जास्त जी एस टी देणार आहेत त्यांना जी त्याचा रेव्हेन्यूतला वाटा आपला खूप कमी मिळतोय, हा दुसरा मुद्दा आहे. याच्यावरून एक मोठी नाराजी या दक्षिणेकडच्या राज्यांच्यामध्ये आहे. आणि तिसरा मुद्दा जो तुम्ही म्हणलात की दोन हजार सव्वीस साली लोकसभेच्या मतदारसंघाची पुनर्बांधणी अपेक्षित आहे, त्यावेळेला ती हे केली होती की आणि ती एकाहत्तर सालची जी जनगणना आहे त्याच्या आधारे ती होत होती, ती पुढे ढकलून दोन हजार सव्वीसपर्यंत ढकलली. आता भारतीय जनता पक्षाला ती करायची आणि आत्ताच्या कायद्यानुसार ती निकष जो आहे त्याचा तो पुन्हा लोकसंख्या आहे. त्यामुळं आत्ताच्या हा म्हणजे जी सव जर आता सरकारनं म्हणजे जुना कायदा काय माहिती आहे का की दोन हजार सव्वीस सालापर्यंत नाही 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 कायदा असा आहे दोन हजार सव्वीस सालापर्यंत जर हे करायचं असेल तर त्याचा बेस एकोणीसशे एकाहत्तरची जनगणना असेल, हा निकष आहे, एकाहत्तरची जनगणना असेल.
खांदा वाढले. गोठवास.
आता सर सरकारची इच्छा अशी दिसते की जी जनगणना कोरोनामुळं पेंडिंग पडलेली आहे ती जनगणना लवकरात लवकर करून घ्यायची आणि सव्वीस नंतर त्या जनगणनेच्या आधारे ही पुनर्बांधणी करायची लोकसभेच्या मतदारसंघाची.
पुनर्बांधणी
आणि तसं जर झालं तर दक्षिणेकडच्या राज्यांचे जवळपास साठ मतदारसंघ कमी होतील आणि ते उत्तरेकडच्या राज्यांचे वाढतील. आता हे भाजपला फायद्याचं आहे, कारण भाजपला दक्षिणेकडचे लोक भाजपला फारसं काही स्थान देत नाहीत, उत्तरेकडचे लोक देत आहेत, त्यामुळे उत्तरेकडे वाढणं. पण हे देशाच्या संघराज्यवादासमोर, फेडरल स्ट्रक्चरसमोर हे आव्हान आहे आणि त्यासाठी दक्षिणेकडचे मुख्यमंत्री एकत्र येऊन भूमिका घेत आहेत. तर मी सुद्धा त्यांच्याशी सहमत आहे की लोकसंख्या हा निकष असू नये.
म्हणजे नियंत्रणाची शिक्षा त्यांना मिळते असं दिसतंय.
हा, ज्यांनी लोकसंख्या नियंत्रणात ठेवली त्याची आम्हाला शिक्षा त्याची आम्हाला शिक्षा मिळाली
आपलं महाराष्ट्र पण आहे.
आम्हाला शिक्षा मिळाली.
असा समज जाणं हे फार धोकेदायक आहे.
मग लोकसंख्या मग कुठल्या निकषावरती मतदारसंघ व्हावे?
एकाहत्तर.
नाही नाही नाही
पहिले एकाहत्तरच्या ह्याच्यानुसार, आत्ताच्या
एकाच नाही नाही.
नाही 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 होईना का असं म्हणणं की लोकसंख्येच्या निकषावर का होईना, पण तो ओरिजिनल जो कायदा आहे एकाहत्तरच्या ज जनगणनेच्या आधारे व्हावी, नाही तर त्या सगळ्या प्रक्रियेचा नव्यानं विचार करा.
ह्याचे ते
बरोबर.
ती तीस वर्ष अजून आहे असं ठेवा असं काल काहीतरी चर्चेत आलं ना तिथं.
हा, त्याच्यात वेगवेगळे मुद्दे येत आहेत. फक्त मग तुम्ही आता नव्यानं जनगणना करून त्याच्या आधारे करू नका किंवा त्या प्रक्रियेचाच नव्याने विचार करा, त्याचा नव्याने विचार करा मतदारसंघ बांधणीचा.
माझा एक अजून एक मुद्दा असा आहे की आता बी जे पीचं केंद्र सरकार.